नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोल विषयातील दुसरे प्रकरण पाहणार आहोत, पृथ्वीचे अंतरंग. बघा, मागील सहा वर्षात विचारलेले प्रश्न. मागील सहा वर्षात दोन हजार अठरा एकोणावीसला एक गुणासाठी प्रश्न विचारले, तर दोन हजार एकोणावीस वीस साली तीन गुणांसाठी, तर दोन हजार वीस एकवीस साली दोन गुणांसाठी, तसेच दोन हजार एकवीस बावीससाठी चार गुणांसाठी, तसेच दोन हजार तेवीससाठी तेवीस चोवीससाठी दोन गुणांसाठी प्रश्न विचारलेले होते. चला तर मग या धड्याकडे आपण जरा जास्तच गांभीर्याने पाहूया. आपल्या सर्वांनाच एक असा प्रश्न पडला असेल ना का पृथ्वीची निर्मिती नेमकी कधी झाली आहे? तर पृथ्वीची निर्मिती ही सौरमालेबरोबर झाली आहे. प्रारंभिक अवस्थेत पृथ्वी कशी होती असा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पृथ्वी ही उष्ण आणि वायुरूप होती. पृथ्वी स्वतःभोवती फिरते हे तर आपल्याला माहीतच आहे. लावारस थंड झाल्यावर त्यापासून अग्निजन्य खडक तयार होतात. आपल्याला इथे असा प्रश्न विचारतील, लावारस थंड झाल्यावर त्यापासून कोणते खडक तयार होतात? तर अग्निजन्य. खाणी खाणीमध्ये खोलवर गेल्यास तापमान वाढ झाल्याचे आढळते. पृथ्वीचा अंतर्भाग उष्ण व प्रवाही असावा. भूकंप लहरी पृथ्वीच्या अंतर्गाभ्यातून प्रवास करतात. बघा मित्रांनो, इथे आपल्याला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, भूकंप लहरी ह्या पृथ्वीच्या टिंबटिंब भागातून प्रवास करतात, तर अंतर्भागातून. भूकवचाच्या अभ्यासासाठी मानवाने कशाचे छिद्र पाडलेले आहेत? तर विंधन छिद्र पाडलेले आहेत, असा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला तर मित्रांनो, आज आपण पृथ्वीच्या अंतरंगात जाऊया. पृथ्वीच्या अंतरंगाचे तीन विभाग केले जाते, जसे की भूकवच, प्रावरण व गाभा. आपल्याला असा सुद्धा प्रश्न विचारतील, पृथ्वीच्या अंतरंगाचे एकूण किती प्रकार पडतात? तर तीन प्रकार पडतात. ते कोणते आहेत हे सुद्धा विचारले जाऊ शकतो. पहिल्यांदा आपण पाहूयात भूकवच, ज्या कवचावर आपण राहतो ते पाहूया. भूकवचाचे सुद्धा दोन प्रकार पडतात, खंडीय कवच व महासागरीय कवच. आता पाहूयात प्रावरण. प्रावरणाचे सुद्धा दोन प्रकार पडतात, तर उच्च प्रावरण व निम्न प्रावरण. गाभा, गाभ्याचे सुद्धा दोन प्रकार पडतात, बाह्य गाभा व अंतर्गाभा. बघा, पृथ्वीच्या अंतरंगाचे प्रत्येकी तीन विभाग आहेत आणि त्या तीन विभागांचे दोन दोन प्रकार पडतात.
मित्रांनो बघा, इथे खाली आपल्याला पृथ्वीच्या अंतरंगाची रचना दाखवणारी प्रतिमा दाखवलेली आहे. आपल्या पृथ्वीच्या अंतरंगाची रचना कशी आहे असा प्रश्न कधीतरी आपल्याला पडलाच असेल. आपण पृथ्वीवर राहतो पण याच्या आतमध्ये काय आहे याचा प्रश्न आपल्याला कधीतरी पडलाच असेल. तर जाणून घेऊयात नेमकी काय आहे. हे बघा, इथे आपल्याला भूकवच दिलेलं आहे. ज्या भूकवचावर आपण राहतो ते कवच दिलेले आहे. हे पिवळ्या रंगाचे दिस दिसते ते प्रावरण आहे, तर हा बाह्य गाभा आहे आणि हा सर्वात शेवटचा अंतर्गाभा आहे. बघा मित्रांनो, कधी कधी आपल्याला या आकृतीमध्ये आकृतीची नावेसुद्धा विचारली जाऊ शकतात. मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला पृथ्वीची निर्मिती नेमकं कधी झाली असेल असा प्रश्नसुद्धा आपल्याला कधी पडला असेल ना? तर पृथ्वीची निर्मिती ही चारशे साठ कोटी वर्षापूर्वी झाली. प्रारंभिक अवस्थेत पृथ्वी कशी होती असा प्रश्न इथे तयार होतो, तर ती वायुरूप होती. पृथ्वीचा सर्वात बाह्य भाग थंड झाल्याने त्याला कोणती अवस्था प्राप्त झाली तर घनरूप अवस्था प्राप्त झाली. सूर्यमालेतील बाह्यग्रह वायुरूप अवस्थेत आहेत. बघा, आपल्या परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो, सूर्यमालेतील बाह्यग्रह कोणत्या अवस्थेत आहेत तर वायुरूप. आपण आता पाहूयात भूकवच. पृथ्वीचा सर्वात वरचा कवच, सर्वात वरचा भाग हा घनरूप असून तो भूकवच म्हणून ओळखला जातो. बघा, इथे आपल्याला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, पृथ्वीचा सर्वात वरचा भाग कोणता तर भूकवच. भूकवचाची जाडीसुद्धा आपल्याला विचारली जाऊ शकते, ती आहे तीस ते पस्तीस किलोमीटर. भूकवचाच्या खंडाखालील जाडीसुद्धा विचारली जाऊ शकते, ती आहे सोळा ते पंचेचाळीस किलोमीटर. बघा मित्रांनो, कधीकधी आपल्याला हे सर्व खंडाखालील जाडी व भूकवचाची जाडी माहीत असते, परंतु आपण प्रश्न वाचताना कधी घाई करतो, त्यामुळे आपण खंडाखाली जाडी विचारली असेल तर आपण भूकवचाची नुसती जाडी सांगतो किंवा नुसती जाडी विचारली असेल तर आपण खंडाखालील जाडीचा पर्याय निवडतो, तिथे आपला प्रश्न चुकतो. त्यामुळे आपण प्रश्न नीट वाचणे हे सुद्धा गरजेचे आहे. पर्वतश्रेणीखालील जाडी ही चाळीस किलोमीटरपेक्षा जास्त आहे, तसेच सागरपृष्ठाखालील जाडी ही दहा किलोमीटरपेक्षा कमी आढळते. भूपृष्ठाखाली जावे भूपृष्ठाखाली जसजसे खोल जावे तसतसे तापमान हे वाढत जाते. पृथ्वीच्या केंद्रस्थानी सुमारे पाच हजार पाचशे ते सहा हजार सेल्सिअस ता तापमान असते. पृथ्वीच्या केंद्रस्थानी किती तापमान असते असा प्रश्न आपल्याला इथे विचारला जाऊ शकतो.
टिंबटिंब हे प्रावरण व गाभा यांच्या तुलनेत अतिशय कमी जाडीचे आहे अशी आपल्याला रिकाम्या जागा विचारल्या जाऊ शकतात, तर भूकवच याचं उत्तर असणार. आता आपण प्रथम पाहणार आहोत खंडीय कवच. भूखंड प्रामुख्याने खंडीय कवच हा प्रामुख्याने सिलिका व ॲल्युमिनियम यांपासून बनलेला आहे. आपल्या परीक्षेला प्र प्रश्न विचारतील, भूकवच कोणत्या मूलद्रव्यांनी बनलेला आहे, तर सिलिका व ॲल्युमिनियम. पूर्वी त्याला काय म्हणत, तर त्याला सियाल म्हणत. त्याची घनता ही दोन पॉईंट पासष्ट ते दोन पॉईंट नव्वद ग्रॅम घसेमी इतकी आहे. खंडीय कवचाची सरासरी जाडी सुमारे तीस किलोमीटर आहे. या थरात कोणते खडक आढळतात असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, तर ग्रॅनाइट खडक आढळतात. बघा, आपण आता खंडीय कवच पाहिला, आता आपण महासागरीय कवच पाहणार पाहणार आहोत, जो खंडीय कवचाच्या अगदी विरुद्धच आहे. भूकवचाचा दुसरा थर आहे. आपल्याला असा प्रश्न विचारतील, भूकवचाचा दुसरा थर कोणता, तर महासागरीय कवच. महासागरीय कवच कोणत्या संयुगाने बनलेला आहे, तर सिलिका व मॅग्नेशियम. पूर्वी याला सायमा असे म्हणत. जसे भू खंडीय कवचाला सियाल म्हणत, तसेच महासागरीय कवचाला सायमा असे म्हणतात. या थराची सरासरी जाडी किती आहे, तर सात हजार सात ते दहा किलोमीटर आहे. तर तसेच घनता दोन पॉईंट नऊ ग्रॅम ग्रॅम घसेमी ते तीन पॉईंट तीन ग्रॅम घसेमी इतकी आहे. तर महासागरीय कवच या थरात आपल्याला बेसॉल्ट व गॅब्रो हे खडक आढळून येतात. माहीत आहे का तुम्हाला? आता चला आपण माहिती करून घेऊ द्या घेऊयात. खंडीय कवच व महासागरीय कवच यांच्या घनतेमध्ये विलगता आहे. हे कोणी बरे शोधून काढले असेल, तर कॉनरॅड या शास्त्रज्ञाने शोधून काढले. म्हणूनच तर या घनतेला कॉनरॅड विलगता असे नाव देण्यात आले. बघा, आपल्या परीक्षेला प्रश्न विचारतील, खंडीय कवच व महासागरीय कवच यांच्या घनतेमध्ये विलगता आहे हे कोणी शोधून काढले किंवा या विलगतेला काय नाव देण्यात आले असं सुद्धा विचारले जाऊ शकते. तसेच भूकवच व प्रावरण यांच्यामध्ये सुद्धा विलगता आहे हे मोरोसिक या शास्त्रज्ञांनी शोधून काढले, म्हणून या विलगतेला मोहो असे नाव देण्यात आले. प्रावरण व गाभा यांच्यातील विलगता कोणी शोधून काढली बरे, तर गटेनबर्ग या शास्त्रज्ञांनी शोधून काढले, म्हणून या विलगतेला गटेनबर्ग असे नाव देण्यात आले.
बघा विद्यार्थ्यांनो, आपल्याला इथे पृथ्वीचे अंतरंग दाखवणारी प्रतिमा दिलेली आहे. आपल्या पृथ्वीच्या अंतरंगात काय आहे हे जाणून घेण्याची आपल्याला उत्सुकता असेलच, तर आपण पाहूयात. आपल्याला सर्वात वर इथे भूकवच दिलेलं आहे, त्याची सरासरी जाडी ही तीस किलोमीटर आहे. तसेच उच्च प्रावरण, निम्न प्रावरण, इथे गाभा दिलेला आहे. हा बाह्य गाभा आहे, हा अंतर्गाभा आहे. हे इथे पृथ्वीचे केंद्रस्थान दिलेलं आहे. इथे आतमध्ये प्रावरण आहे आणि इथे वर शिलावरण आहे. बघा, परीक्षेला आपल्याला, आपल्याला ही नावंसुद्धा विचारली जाऊ शकतात, त्यामुळे ती आपण एकदा दोनदा पाहून ठेवली पाहिजे, लक्षात ठेवली पाहिजे. चला तर आपण येऊया आता प्रावरणाकडे. भूकवचाखाली प्रावरणाचे थर आढळतात. प्रावरणाचे थर कशाखाली आढळतात असा इथे प्रश्न तयार होतो. प्रावरणाचे कोणते दोन विभाग केले जातात तर उच्च प्रावरण व निम्न प्रावरण. किंवा कधी कधी असा सुद्धा प्रश्न प्र-, विचारतात, प्रावरणाचे एकूण किती उपविभाग केले जातात तर दोन. टिंबटिंब हे जास्त प्रवाही असते तर उच्च प्रावरण हे जास्त प्रवाही असते. या भागात शिलारस कोठी आढळतात. ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान हा शिलारस पृ-, भूपृष्ठ पृथ्वीपृष्ठावर येतो. या भागाला दुर्बलावरण असेही म्हणतात. बघा, इथे विचारला जाऊ शकतो, उर्द उद्रेकादरम्यान ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान हा शिलारस पृथ्वीवर येतो, या भागास काय म्हणतात तर दुर्ब दुर्बलावरण. भूपृष्ठापासून सुमारे बेचाळीस किलोमीटर खोलीच्या खाली प्रावरणास सुरुवात होते. प्रावरणातील अंतर्गत शक्तीमुळे होणाऱ्या हालचालीतून भूपृष्ठावर पर्वतनिर्मिती, द्रोणी निर्मिती, ज्वालामुखी, भूकंप यांसारख्या प्रक्रिया घडतात. बघा, इथे आपल्याला असा प्रश्न विचारतील, प्रावरणातील अंतर्गत शक्तीमुळे होणाऱ्या हालचालीतून भूपृष्ठावर कोणत्या प्रक्रिया घडतात, किंवा हा वेगळा घटक ओळखण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रावरणाची खोली किती आहे तर दोन हजार आठशे सत्तर किलोमीटर आहे. तसेच त्याची घनता चार पॉईंट पाच ग्रॅम घसेमी इतकी आहे. निम्न प्रावरणाची घनता ही पाच पॉईंट सात ग्रॅम घसेमी इतकी आहे. चला तर आपण पाहूयात गाभा. भू भूपृष्ठापासून सुमारे दोन हजार नऊशे किलोमीटर खोलीच्या खाली गाभ्याचा भाग सुरू होतो. आपल्याला प्रश्न विचारतील, भूपृष्ठापासून सुमारे किती किलोमीटर खोलीच्या खाली गाभ्याचा भाग सुरू होतो तर दोन हजार नऊशे किलोमीटर. गाभ्याची जाडी किती आहे असा सुद्धा प्रश्न विचारतील तर तीन हजार सा चारशे एकाहत्तर किलोमीटर इतकी आहे.
आपण तर पाहिलेलेच आहे, गाभ्याचे दोन प्रकार पडतात, बाह्य गाभा व अंतर्गाभा. आपण पहिल्यांदा पाहणार आहोत बाह्य गाभा. बाह्य गाभा भूपृष्ठापासून सुमारे दोन हजार नऊशे किलोमीटर ते पाच हजार शंभर किलोमीटर खोलीपर्यंत आढळतो. बाह्य गाभा क्षेत्रातून कोणत्या लहरी प्रवास करू शकत नाही असा आपल्याला प्रश्न विचारतील तर दुय्यम लहरी या गाभा क्षेत्रातून प्रवास करू शकत नाही. हा भाग द्रव किंवा अर्ध द्रव स्वरूपात असावा. बाह्य गाभ्याची घनता किती आहे तर नऊ पॉईंट आठ ग्रॅम घनसेमी इतकी आहे. द्रवरूप बाह्य गाभ्याचे तापमान सुमारे पाच हजार सेल्सिअस आहे. द्रवरूप बाह्य गाभ्याचे तापमान किती आहे असा प्रश्न विचारतील किंवा टिंबटिंब बाह्य गाभ्याचे तापमान सुमारे पाच हजार सेल्सिअस आहे तर द्रवरूप. पृथ्वीच्या अंतरंगातील बाह्यगाभा हा द्रवरूप पदार्थाचा बनलेला आहे. पृथ्वीच्या अंतरंगातील बाह्यगाभा कोणत्या पदार्थाचा बनलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारतील तर हा द्रवरूप. बाह्यगाभ्याच्या द्रवरूप भागात कोणते प्रवाह निर्माण होतात तर ऊर्ध्वगामी प्रवाह निर्माण होतात. बाह्यगाभा व अंतर्गाभा यांच्या तापमानातील फरकामुळे टिंबटिंब प्रवाह तयार होतात तर ऊर्ध्वमुखी प्रवाह तयार होतात असा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. सर्पिल भोवऱ्यांमध्ये विद्युत प्रवाह निर्माण होतात व त्यामुळे चुंबकीय क्षेत्र तयार होते, यालाच भूजनित्र असे संबोधले जाते. मग हा सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. सर्पिल भोवऱ्यामध्ये विद्युत प्रवाह निर्माण होतात व त्यामुळे चुंबकीय क्षेत्र तयार होते, याला काय संबोधले जाते तर भूजनित्र. पृथ्वीच्या वातावरणाचे सूर्याकडून येणाऱ्या टिंबटिंब पासून संरक्षण होते तर सौर वातांपासून संरक्षण होत असते. पृथ्वीवर निर्माण झालेल्या चुंबकीय क्षेत्राला काय म्हणतात तर चुंबकावरण असे म्हणतात. किंवा असा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारतील, टिंबटिंब हे पृथ्वीचे पाचवे महत्त्वाचे आवरण आहे तर चुंबकावरण. बाह्यगाभा पाहून झाला, आपण जाऊयात आता अंतर्गाभ्यामध्ये. अंतर्गाभा भूपृष्ठाखाली सुमारे पाच हजार एकशे पन्नास किलोमीटरपासून सहा हजार तीनशे एकाहत्तर किलोमीटर खोलीपर्यंत आढळतो. बाह्यगाभ्याची घनता आपल्याला तेरा पॉईंट तीन ग्रॅम घनसेमी इतकी दिलेली आहे. या थरात कोणती मूलद्रव्ये आढळतात असा प्रश्न विचारतील तर लोह व निकेल ही मूलद्रव्ये आढळतात. लोह व निकेल यास निफे असे म्हणतात. बघा, मागील सहा वर्षात हा प्रश्न विचारला होता, लोह व निकेल याला काय म्हणतात तर निफे असे म्हणतात. अंतर्गाभा कोणत्या स्वरूपात आहे असा आपल्याला प्रश्न विचारतील तर तो घनरूप स्वरूपात आहे.